निवृत्तीनाथांचा छंद, निवृत्ती नाम जर घेतलं आणि ह्या जीवाला छंद जर लागला, इतका आनंद मिळतो. म्हणजे अभंगाचा सरळ सोप्या भाषेत माझ्या बुद्धीला झेपल तसा अर्थ सांगितला. विठाला विठाला. हो, आज ह्या ठिकाणी माघवारी निमित्त आजची जी सेवा आहे, ज्या भाविकाने जे तीर्थक्षेत्र केलेले आहे, ब्रह्मगिरी केलेले आहे, त्या निमित्त आजची सेवा आहे. विठाला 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 विठाला. वारकरी नियमाप्रमाणे थोडा प्रयास द्यायचा असतो. आज ह्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ गोकुळनगर मंडळाचे अध्यक्ष बाळूभाऊ कोवळे, तसेच माझे सर्व टाळकरी मंडळ, महिला मंडळ, पखवाज वादक, पीटी मास्तर यांना माझा कोटी कोटी प्रणाम. विठाला विठाला विठाला. हो, आणि जे वारीला आले नाहीत त्यांना मला डबल कोटी प्रणाम. विठाला विठाला. हो, मग ती जास्त राग रागावतील ना, ती म्हणजे महाराज आमचं नाव का घेतलं नाही, तुमचं बी लक्षात, तुम्हाला डबल लक्षात ठेवा. चला, कारण आपण जी वारी केली पैठण, औरंगाबाद, घृष्णेश्वर, मुक्ताईनगर, नंतर चांगदेव महाराजची समाधी, शेगाव, नाशिक, त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी प्रदक्षिणा, ज्या ज्या भाविकांनी प्रदक्षिणा केली त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. कारण काही साधी गोष्ट नाही. मग त्या वारीला जायचंच का? माझं प्रमाण नाही, पांडुरंग परमात्म्याचं प्रमाण आहे. हो, सगळं तीर्थ निवृत्तीच्या पाया, सगळं हे तीर्थ निवृत्तीच्या पाया. आयशी माझं पोळी केली देवा, मुली मुली. हो, पांडुरंग परमात्मा म्हणतात जगात जेवढे तीर्थ आहेत ना, जगात जगात सगळे तीर्थ निवृत्तीच्या पायात आहेत. म्हणजे बाकीच्या तीर्थात पुण्य मिळतंय का न मिळतंय का मला माहित नाही, पण पांडुरंग परमात्मा सांगायला काय सांगतात, सगळं तीर्थ निवृत्तीच्या पाया.
आयशी मज बुडी तेही देवा. कारण का सगळे तीर्थ काम त्या तीर्थाला ताकद काय लक्षात ठेवा. ज्या ज्या भाविकाने तीर्थ केलंय तिथं ब्रह्मगिरी केली त्याची ताकद सांगतो फक्त, मग अभंग दुखाव. ज्यावेळेस पहिलं काम ज्ञानाचा उगम तिथून झाला. काय झालं? ज्ञानाचा उगम त्र्यंबकेश्वर मधून झाला. गंगेचा उगम तिथूनच झाला. एक गंगेची प्रदक्षिणा, ज्ञानाची प्रदक्षिणा, गहिनीनाथाची प्रदक्षिणा, त्र्यंबकेश्वराची प्रदक्षिणा. लक्षात घ्या, कुशावर्ती स्नान, कुशावर्ती करिता
कुशावर्ती करता स्नान, हा कुशावर्ती करता स्नान, कुशावर्ती करता स्नान, त्याचे पुण्य त्याचे वैकुंठ राहणे, त्याचे वैकुंठ राहणे, कुशावर्ती दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याचे वैकुंठ राहणे, त्याचे वैकुंठ राहणे, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
कुशावर्त स्नान, त्र्यंबकेश्वरांची प्रदक्षिणा. पुढे चला तर आता त्याच्या पुढे गेल्यानंतर अंजनी तळ लागतं. कारण का पहिलं ते तळ अंजनी तळ नव्हतं बरं का, पहिलं ऋषी मुक्त पर्वत म्हणायचं लक्षात. ऋषी मुक्त पर्वती अंजनी तपचरी, ऋषी मुक्त पर्वती अंजनी तपचरी,
ऋषी भक्त पर्वती अंजनी सतळे,
आठविता अंतरी सदा शिव.
आठविता अंधारे सदा तुझे, आठविता अंधारे सदा करे.
अंजनी माता त्या ऋषी मुक्त पर्वतावर तपश्चर्या करीत होते महाराज. आणि तपश्चर्या चालू असताना कारण का तपाच्या आधी शिव झाले प्रसन्न,
तपाचे आधे शिव झाले प्रसन्न,
तपाच्या आधी शिव झाले प्रसन्न,
तपाचे आधे शिव झाले प्रसन्न,
अंतरी सदा शिव आठविता करी सदाशिव.
आठविता अंतरे तयाची वय.
हो, तपश्चर्या चालू झाली महाराज. आणि तपश्चर्या चालू झाल्यानंतर शिव भगवंत प्रसन्न झाले. आणि शिव भगवंतांनी काय सांगितलं? ए माते, तुला काय पाहिजे ते माग. काय मागितलं अंजनी मातीनं? काय मागितलं? घरदार, इस्टेट? नाही नाही. हो, काय मागितलं? ये रे म्हणे आईसा पुत्र माझा व्हावा.
रे म्हणे ऐसा पुत्र माझवा,
ए रे म्हणे आईसा पुत्र माझा व्हावा.
रे म्हणे ऐसा पुत्र माझवा.
ज्ञानी पवित्र गुणी भक्त.
ज्ञानी पवित्र पूजे ज्ञानी पवित्र पूजे
ओ ये रे म्हणे आईसा पुत्र माझा व्हावा, ज्ञानी पवित्र गुणी भक्त उत्तम गुणी. किती मागितले एका वेळेस? ज्ञानी पाहिजे, पवित्र पाहिजे, गुणी पाहिजे, भक्त पाहिजे. एका वेळेस पाच मागितलं महाराज. आपल्याला जर देव प्रसन्न झाला काय मागतो? खरं बोला बरं, आपल्या मागाचं कळायचं नाही, लक्षात घ्या. हो, आणि त्या टायमाला शंकर भगवंतांनी प्रश्न केला, एवढा परिपूर्ण देव कुठलाच नाही, तुझ्या पोटी जन्म घ्याला, म्हणजे मीच जन्म घेतो. आणि त्या अंजनी मातीच्या पोटी मारुती काय मारुतराय म्हणून जन्माला यावं, लक्षात ठेवा. तिची प्रदक्षिणा. चला पुढे, ज्यावेळेस आपण ब्रह्मगिरीला चालत होतो त्या डोंगरामध्ये जपी तप्पी संन्यासी योगी सगळे तपश्चर्याला बसलेले, त्यांच्या तपश्चर्या चालू आहेत महाराज. आणि त्यांच्या अंगाचा जर वारा आपल्या अंगाला जर लागला, सुटला शीतळ शांतीचा वारा
तुला
आहे, सुख झाले तेरेला.
सुख झाले
फिटला पातकाचा थारा,
विठ्ठला पातकाचा
कळी काळाची धाक जरा रागा,
गोविंद वासुदेव
नरहरी राम
गोविंद वासुदेव. आ आ राम कृष्ण गोविंद वासुदेव नरहरि राम गोविंद वासुदेव.
तुटला शीतळ शांतीचा वारा, त्यांच्या अंगाचा वारा जर आपल्या अंगाला लागला, हे सुख झाले शरीरा. कारण का ह्या शरीराला सुख प्राप्त होतं महाराज, नुसतं सुखच प्राप्त होत नाही, आपल्या पाठीमागे काळ लागलेला आहे. पाहतो उंदीर घेऊन जाई बोका, तैसा काळ लोका नेईल. काळ प्रत्येकाच्या पाठीमागे लागलेला आहे.
घडोघडी काळ वाट याची पाय, घडोघडी काळ वाट याची पाय, घडोघडी काळ वाट याची पाय, घडोघडी काळ वाट याची पाय. अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, घडोघडी काळ वाट याची पाय, घडोघडी काळ वाट याची पाय, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, घडोघडी.
त्या संतांचा वारा, त्या ऋषी महात्म्याचा वारा जर लागला, कारण का काळ सुद्धा पुढे येत नाही महाराज. ही ताकद त्या ब्रह्मगिरीच्या लक्षात ठेवा. तिथं दत्तात्रय भगवंताने चोवीस वर्ष तपश्चर्या केली, त्याची प्रदक्षिणा. विठ्ठल पंतांनी चोवीस वर्ष ब्रह्मगिरीच्या मध्ये तिथं प्रदक्षिणा केला का, तपश्चर्या केली, त्यांची प्रदक्षिणा. हो. आणि एक रुक्मिणी मातेनं चोवीस वर्ष तपश्चर्या कुठे आळंदीमध्ये केली. कुठं कुठं कुठलं लिंग आहे तिथं? शिवपीठ हे जुनाट, ज्ञानाबाईचे ते मुकुट. कारण ते चोवीस वर्ष तपश्चर्या केली महाराज. तेव्हा हे काय ती चारी भावंड जन्मा लक्षात ठेवा. कारण तपाचे सामर्थ्य तपला अमोल चिरंजीव स्वरूप वैकुंठे.
चिरंजीव स्वरूप वैकुंठ.
म्हणून ही प्रदक्षिणा फार महत्वाची आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, सकळ तीर्थ निवृत्तीच्या पाया आयशी मज बुडी देई देवा. म्हणून मला अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
निवृत्ती.